2022 साली प्रतापगडच्या पायथ्याशी असलेल्या अफजल खानाच्या कबरीजवळ आणखीन दोन कबर सापडलेल्या आहेत. या कबरी हटवण्यासाठी बऱ्याच ठिकाणाहून प्रयत्न झालेले आहेत. ही अधिकृत जागा प्रतापगडावरची असताना यावरती कबरीसाठी जागा बळकवण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. बऱ्याच लोकांनी मोर्चानंतर ना ह्या कबरी हटवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. 2024 साली कोल्हापुरात याच्यावरती मोर्चेही झाले की कोणत्याही गडावर जर कबरी तयार करण्यात येत असतील तर ते अधिकृत बांधकाम म्हणून घोषित करण्यात यावं, त्या कबरी काढून टाकण्यात याव्या. आता नुकत्याच झालेल्या वर्ल्ड हेरिटेजच्या नवीन लिस्टप्रमाणे 12 किल्ले म्हणजे महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तमिळनाडूमधला एक किल्ला हा UNESCO च्या वर्ल्ड हेरिटेजच्या अंडर गेल्यामुळे आता इथं काय काय नवीन गोष्टी व्हायला सुरुवात होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे प्रत्येक गडाचं सुशोभीकरण आणि त्या पलीकडं त्या गडाची संपूर्ण देखरेख आणि संपूर्ण पाहणी आणि संपूर्ण मॅपिंग होणार. गडावरती अशी बरीचशी लोक अनधिकृत बांधकाम करून राहत असतात आणि त्याचबरोबर काही ठिकाणी कबरीही बांधलेल्या पाहायला भेटत आहेत गड किल्ल्यांच्या पायथ्याशी, गड किल्ल्यावरती. आता तेही अनधिकृत बांधकाम म्हणून घोषित करण्यात येईल आणि युनेस्को त्यावरती असलेले सगळ्यांना हटवण्याचा प्रयत्न करेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या वेळेस UNESCO च्या अंडर हे 12 किल्ले गेले त्यावेळेस या किल्ल्यांचं मॅपिंग सुरू होतं. या किल्ल्यांचं मॅपिंग झाल्यानंतर ना तिथे असलेल्या फक्त गडांच्या रिलेटेड गोष्टी आणि वास्तूच फक्त तिथं त्या ठेवल्या जातात आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, अनधिकृत गोष्टी या काढून टाकल्या जातात. यामुळं आता बऱ्याचशाच ठिकाणच्या ज्या कबरी बांधलेल्या आहेत, ज्या अनधिकृतपणे बांधल्या गेलेल्या आहेत, त्याही काढण्यासाठी आता युनेस्को प्रयत्न करेल. आणि त्याच्या पलीकडे अशा अशा काही सामाजिक आणि जे लोक गडावरती राहत आहेत अनधिकृतपणे त्यांच्यावरही कदाचित युनेस्को आपली गदा चालवू शकतं. आणि यासाठी युनेस्कोने आपले काम चालू केलेलं आहे, ते म्हणजे काही ठिकाणी गडावरती राहत असलेल्या धनगर समाजांना नोटीस गेलेली आहेत की तुम्ही लवकरात लवकर गड खाली करायचा आणि तिथला संपूर्ण एरिया हा रिकामा करायचा आहे. अशा पद्धतीनं आता प्रत्येक गडावरती जे अनधिकृत बांधकाम करून राहत आहेत, मग ते भले कबरी असतील किंवा लोकर तिथं राहत असतील, या सगळ्यांना आता हळूहळू नोटीस जाणार आहेत आणि गडांचं मॅपिंग सुरू होणार आहे. आणि त्यामुळं 2024 साली झालेल्या मोर्चेसारखा मोर्चा फ्युचरमध्ये येणार नाही आणि याची खबरदारी म्हणून युनेस्को आता स्वतः लक्ष घालणार की गडावरती कोणत्याही मॅपिंगच्या एरियामध्ये कोणतंही अनधिकृत बांधकाम होणार नाही.